नाशिकरोड सिन्नर फाटा येथील दुकानाला दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास आग लागल्याने एकच धावपळ उडाली. नाशिक पुणा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नर फाटा लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक एक मध्ये दुकान क्रमांक पंचवीस आणि सव्वीस मध्ये असलेल्या हिरा वाईन्स या दुकानात दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास सोनू भागवत याने फुकट दारू देत नाही म्हणून रागाच्या भरात आग लावली. दारू फुकट देत नाही म्हणून याचा राग येऊन काउंटरवर पेट्रोल ओतून सोनू भागवत याने आग लावल्याचे मॅनेजर तरुण सुखवानी यांनी सांगितले. हिरालाल किंमतराम कलानी यांच्या मालकीचे देशी विदेशी दारू विक्रीचे दुकान असून तरुण सुखवानी आणि प्रकाश नागदेव त्या ठिकाणी मॅनेजर आहेत. विजय सोनकांबळे, सचिन वाघ, चंदन राठोड, हिरामन भडांगे, सुखराम गवारी हे कामाला असून सोनू भागवत हा दारू फुकट दे म्हणून वाद करीत निघून गेला. त्यानंतर दुपारी साडेचार वाजता राग मनात धरून तो हातात पेट्रोल भरलेली बॉटल आणून सोनू याने काउंटरवर ओतून आग लावली. अचानक झालेल्या घटनेने एकच धावपळ झाली. आग लागल्याने कर्मचाऱ्यांनी न घाबरता तात्काळ पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग मोठ्या प्रमाणात पसरली होती. मॅनेजर प्रकाश नागदेव यांनी तात्काळ नाशिकरोड अग्निशमन दलाला फोन केले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे विजय बागुल, रामदास काळे, लक्ष्मीकांत बेंद्रे, प्रथमेश पुरी घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली. वेळेवर अग्निशमन दल पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला, पण आग आटोक्यात येईपर्यंत दुकानांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. आग आटोक्यात आणल्यानंतर आग पुन्हा फैलवू नये म्हणून ब्लॉर मशीनच्या साहाय्याने दुकानातील धूर बाहेर काढण्यात आले. दुकानातील काउंटरवर प्लायवूड असल्याने आग लवकर फैलावली. सिलिंगवरील फॅन पूर्णपणे वितळला होता. सुदैवाने आग मागील बाजूस लागली नाही. मद्यपदार्थांमुळे मोठी आग लागली असती आणि आग आटोक्यात आणणे मुश्किल झाले असते. सुदैवाने यात जीवितहानीही झाली नाही. नाशिकरोड परिसरात हॉटेल्स आणि इतर ठिकाणी दुकानांमध्ये फुकट मागणारे दुकानदारांना त्रास देत असून दुकानदार भीतीपोटी तक्रार देण्यास पुढे येत नाही. सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्स या ठिकाणी आग लावणारा सोनू भागवत गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने दमबाजी करून फुकट दारू घेण्यावरून वाद करीत असल्याचे मॅनेजर तरुण सुखवानी यांनी सांगितले.
हीरा वाइन सिन्नर फाटा, वहाँ पे मैनेजर हूँ. आज एक दो साल से सोनू भागवत नाम का आदमी से मुझे बहुत परेशानी है. आज भी सवेरे वो आया, मेरे आदमी के दुकान दुकान जो स्टाफ है उनसे आके उनसे खंबा फुकट मांगा. उनके न देने से वो आके शाम को चार और साढ़े चार के दरमियान आके उसने पेट्रोल डाला और दुकान को जला दिया. मैं ऐसे लोगों के खिलाफ सबसे इस विनती करता हूँ कि ऐसे लोगों के खिलाफ कड़क से कड़क कार्रवाई की जाए और सबको हमारे तरफ हमारे ऐसे परेशानियां सब दूर होनी चाहिए. दो साल पहले भी एक एक साल डेढ़ साल पहले भी ऐसी तकलीफ दिया था मुझे. मैंने कंप्लेंट की थी पुलिस स्टेशन में, पर ज़्यादा कुछ कार्रवाई हुई नहीं थी, पर इस बार उसने अति कर दी है। मैं चाहता हूँ इसके अगेंस्ट में सख्त से सख्त कार्रवाई हो।
रविवारी सकाळी दारू फुकट न दिल्याचा राग मनात धरून दुपारी सोनू भागवत याने काउंटरवर पेट्रोल ओतून आग लावली. आगीचे वृत्त समजताच नाशिकरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, सचिन वाळुंज इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.
या ठिकाणी आग लागल्याची खबर अ, श्री नागदेव अ, यांनी आम्हाला साडेचार वाजता दिली आणि लागलीच आम्ही या ठिकाणी अ, एक बंब आणि स्टाफसह हजर झालो आणि तात्काळ या ठिकाणी अ, बघितल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अ, आग लागलेली होती आणि या या ठिकाणी अतिशय धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना अग्निशामक दलाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी पाणी मारून त्वरित आग विझवली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धूर झालेला होता आणि तो धूरसुद्धा एक्झॉस्टर मशीनच्या साहाय्याने, ब्लोअर मशीनच्या साहाय्याने बाहेर काढला आणि आता आग कंट्रोलमध्ये आहे. या ठिकाणी कोणालाही दुखापत झालेली नाही. या कामी आमचे अ, मी स्वतः अग्निशामक दल नाशिकरोड केंद्राचा प्रमुख विजय बागुल, त्याचबरोबर आमचे सहकारी अ, मनोज साळवे आणि रामदास काळे, अ, बेंद्रे, वाहनचालक बेंद्रे, आम्ही या ठिकाणी या कामी अ, मदत करून संपूर्णपणे आग विझवली.
अशा प्रकारे फुकट खाऊ गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि व्यापारी करीत आहे. या प्रकरणी मॅनेजर तरुण सुखवानी यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत संशयित सोनू भागवत याला अटक केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.